नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की अशा काही गोष्टी आहेत जे शेतकरी बांधवांना माहीत नाहीत आणि त्या माहिती आपण सर्व शेतकरी बांधवांना, सर्वसामान्य शेतकरी बांधवांना समजेल अशा बाबतीमध्ये आजचा आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आजचा विषय काय आहे आणि कशा संदर्भात आहे ते व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. त्यामुळे तुम्हाला काय होईल की या व्हिडिओमध्ये काय आहे आणि कोणत्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार ते तुम्हाला पाहण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण रोज एक काम करत असतो, तो म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली आहे का ते पाहत असतो. त्यानंतर आपण जाणून घेऊ की आजच्या विषयामध्ये आपण काय चर्चा करणार. ठीक आहे, तर आपण थेट जे आहे ते साईटवरती जाऊया. जी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची साईट आहे त्या साईटवरती जाऊन वेंडर चेक करणार आहोत की वेंडर आता सध्या लिस्टमध्ये कुठलं आलं आहे का, कारण की हा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण शेतकरी बांधव वेंडर लिस्टमध्ये कंपन्या निवडत असतात आणि त्यांना कंपनी निवडण्यासाठी जी आहे ती वेंडर पाहणं खूप गरजेचं आहे. आणि आपण वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली की लगेच लाईव्ह येऊन आपण ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो. ठीक आहे, तर काही शेतकरी बांधवांना माहीत नव्हतं, त्यांनी आपल्याला कमेंटसुद्धा केली की सर वेंडर लिस्टमध्ये जे कंपनी आहे ते कशी चेक करायची, आपल्या अर्जाची स्थिती कशी जाणून घ्यायची, तर ते आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा अर्ज लॉग इन केल्यानंतर तुम्हाला बेनिफिशियरी सर्व्हिस आहे त्याच्यावरती तीन तुम्हाला ऑप्शन दिसतील. त्याच्यामधलं दुसरं ऑप्शन आहे ॲप्लिकेशन करंट स्टेटसवरती क्लिक केल्यावर तुम्हाला एक नवीन डॅशबोर्ड ओपन होतो आणि नवीन डॅशबोर्डवरती तुम्हाला लाभार्थी क्रमांक टाकण्यासाठी तुम्हाला इथे लाभार्थी क्रमांक शोधावरती क्लिक करायचं आहे, एम के I D टाकायचा आहे आणि शोधावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, शोधावरती क्लिक केल्यानंतर तुमचा अर्जाचे काही आकडे, तुमचं जिल्हा, तुमचं नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि अर्ज केलेल्याचा दिनांक, ठीक आहे, आणि जमीन क्षेत्र आणि किती एच पीचा पंप हा येईल. तुम्ही पुरवठादारावरती शोधावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल, सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा संपलेली आहे. ठीक आहे, असा तुम्हाला पॉपअप येईल. असा पॉपअप आल्यानंतर तुम्ही समजून जा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठलीही कंपनी उपलब्ध नाही आणि जर वेंडर लिस्टमध्ये जर तुम्हाला कंपन्या दाखवल्या तर त्या तुम्ही कंपन्या निवडू शकता. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजचा जो मेन मुद्दा आहे त्याच्यावरती आपण थोडंसं प्रकाश टाकणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांच्या आपल्याला कमेंटसुद्धा आल्या की सर जे वेंडर लिस्ट आहे ते वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कंपन्या आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि मेन महत्त्वाचं म्हणजे सध्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही कमेंट आल्या आणि त्या कमेंटच्या वरतीच आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. आणि आजचा विषय आहे तो विषय आपण प्रत्येक शेतकरी बांधवांना एक विनंती करत असतो की तुम्ही आपल्या कमेंटवरती आपल्या चॅनलवरती कमेंट करा, जेणेकरून तुमच्या कमेंटवरती आम्ही तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, आणि तुमची कमेंट ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. तुमच्या कमेंटवर जर तुम्ही कमेंट केली तर आपण त्या कमेंटवरती जे एखादा व्हिडिओ बनवला तर इतर शेतकरी बांधवसुद्धा कमेंट करतील आणि तुमच्या कमेंटमुळं दुसऱ्याचे जे विषय आहेत ते समोर येतील. ठीक आहे, हे असे विषय आहेत. तर आपण काही कंपन्या निवडणार आहोत आणि त्या कंपन्यावरती सुद्धा चर्चा करणार आहोत, पण त्या अगोदर कुठल्या जिल्ह्यामधले कुठली कंपनी आली ती सुद्धा आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा कोसोल ही जी कंपनी आहे ती निवडली आहे, वर्क ऑर्डरसुद्धा निघाली आहे आणि शेवटचा दिनांक आहे दहा तारीख आहे. आणि आता काय करावे, कंपनी फोन घेत नाही, फोन करत नाही. ठीक आहे, तर असे काही प्रश्न आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर जी वर्क ऑर्डर आल्यापासून जी इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे ते किती दिवस लागतात आणि जे जॉईंट सर्वे झाल्यापासून वर्क ऑर्डर किती दिवसात येते याच्यावरती आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जॉईंट सर्वेचं ऑप्शन केव्हा येतं त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो जेव्हा तुम्ही तुमची आवडती वेंडर कंपनी निवडता त्यावेळेस तुम्हाला काय होतं की वेंडर निवडल्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन एक ते दोन दिवसामध्ये येतं. आणि जॉईंट सर्वे काय असतो तर जॉईंट सर्वेमध्ये तुम्हाला जे वेंडर आणि एम एस सी बी कर्मचारी आणि शेतकरी या तिघांचा मिळून तो सर्वे असतो आणि तो सर्वे तुम्हाला पूर्ण करावा लागतो. आणि हा सर्वेचा काय मॅसेज येतो का, या सर्वेत एम एस सी बीकडनं काही कॉल येतो का आणि कंपनीचा कॉल येतो का, तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला मॅसेज पण येतो आणि मॅसेज आल्यानंतर तुम्हाला जे M S C B wireman असेल वायरमॅनचा कॉल येतो, सर आम्ही सर्वेसाठी येतो, जॉईंट सर्वेसाठी येतो, तुम्ही उपलब्ध राहा असं म्हणून तुम्हाला फोन येईल. आणि वेंडरचा जो मॅसेज आहे, जो एम एस सी बीचा मॅसेज आहे ते सुद्धा तुम्हाला येऊन जाईल की जॉईंट सर्वेसाठी तुम्ही उपलब्ध राहा म्हणून. ठीक आहे, जसा तुम्ही जॉईंट सर्वे करता, जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये तुम्हाला वर्क ऑर्डर येते. ठीक आहे, वायरमॅन तुमचा जे जॉईंट सर्वे आहे तो मंजूर करतो आणि मंजूर केल्यानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये वर्क ऑर्डर येते आणि वर्क ऑर्डर आल्यापासून कमीत कमी पंचेचाळीस दिवसामध्ये तुमचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे ती पूर्ण होते. ठीक आहे, इन्स्टॉलेशनची प्रोसेस तुमची ही कमीत कमी पंचेचाळीस दिवसापासून दोन महिने तीन महिन्यापर्यंत पण असू शकते. काही काही दिवसामध्ये कंपल्स कंपल्शन आहे की सात दिवसामध्ये सोलार पंप बसवून द्यावा, पण मा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की आत्ता सध्या वेंडर लिस्टमध्ये जे वेंडर आहेत ते उपलब्ध नाहीत, पण लवकरच ते वेंडर आम्ही उपलब्ध करून जे आहे ते वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड करू आणि कंपन्या ॲड केल्यानंतर लवकरात लवकर तुम्हाला आम्ही ते सोलार देण्याचा प्रयत्न करू. आता मार्चचं हे जे आहे अधिवेशन आहे, उन्हाळी अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये हे तरतूद करण्यात येणार आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत लवकरात लवकर कोटा उपलब्ध करून लवकरात लवकर शेतकऱ्यापर्यंत इन्स्टॉलेशनची प्रोसेस पूर्ण करण्यात येणार आहे. आणि जे आहे ते लाईटची बचत आणि सौर ऊर्जेचा प्रकल्प वाढीव जे अक्षय जे ऊर्जा प्रकल्प आहे हे असं त्यांची योजना आहे. त्या योजनेअंतर्गत तुम्हाला महाराष्ट्रामध्ये खूप सोलार हे मंजूर झालेले आहेत, मंजूर होणार आहेत. आणि मागेल त्याला म्हणजेच एक एकर एक म्हणजे एक एकरपेक्षा कमीसुद्धा लोकांना आता इथून पुढं सोलार भेटणार आहे. तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पीचं सोलार हे शेतकरी बांधवांना भेटणार आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांना आपला मूळ मुद्दा तर आपल्याला तुम्हाला सांगून समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तर ते एकदा आपण परत रिव्हिजन करूया की जॉईंट सर्वे हा केव्हा करायचा असतो, कोण करतं आणि जॉईंट सर्वेचा मेसेज किती दिवसात येतो, हे प्रश्न काही शेतकरी बांधवांचे होते. तर शेतकरी बांधवांनो, तुमचं वेंडर सिलेक्शन झाल्यापासून तुम्हाला एक ते दोन दिवसामध्ये जॉईंट सर्वेचा मेसेज येतो, कॉल येतो किंवा तुम्हाला एम एस सी बी किंवा वेंडरकडनं कॉल येतो आणि एम एस सी बी की वेंडरकडनं सुद्धा मेसेज येऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर वेंडर जे जॉईंट सर्वे आहे ते जॉईंट सर्वेमध्ये कोण कोण असतं, तर जॉईंट सर्वेमध्ये वायरमॅन असतो, म्हणजे एम एस सी बीकडला माणूस असतो, कर्मचारी जे कंपनी आहे त्यांचा एखादा कर्मचारी स्टाफ असतो आणि त्याचबरोबर शेतकरी असतो. ठीक आहे, हे तिघंजण मिळून हे जॉईंट सर्वे करतात. ठीक आहे, आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डर किती दिवसात येते, तुमचा जॉईंट सर्वेचं अप्रूव्ह वायरमॅन वायरमॅन पास करून देतो. त्यावेळेस कंपनी आणि जे वायरमॅन असतो त्यांचा जे कम्युनिकेशन होऊन तुम्हाला जे आहे ते मेलवरती वर्क ऑर्डर येते आणि मॅसेजसुद्धा येतो वर्क ऑर्डरचा. तर वर्क ऑर्डर जॉईंट सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डरचा मेसेज किती दिवसात येतो, तर तुमचा ते पण आठ दिवसामध्ये किंवा चार ते आठ दिवसामध्ये पंधरा दिवसाच्या कालावधी कालावधीमध्ये तुम्हाला वेंडरचा वर्क ऑर्डरचा एम एस सी बीचा मेसेज येतो. ठीक आहे, वर्क ऑर्डर झाल्यानंतर तुम्हाला एम एस सी बीचं जे आहे ते तिथं काम संपतं, मग वेंडर इन्स्टॉलेशनसाठी तुम्हाला प्रोसेस केली जाते. वर्क ऑर्डर आल्यापासून कमीत कमी तुम्हाला तीस ते साठ दिवसापर्यंतचा कालावधी दिला जातो. यामध्ये तुमचं वेंडर आहे इन्स्टॉलेशनची प्रोसेस पूर्ण करून जातो. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिमेंट वाळू आणि जे खडी आहे आणि खड्डे आहेत ते वेंडरला म्हणजे शेतकऱ्याला करणं कंपल्शन आहे का, अनिवार्य आहे का, तर नाही. वेंडर वेंडरचं काम आहे, वेंडर करत असतो आणि शेतकऱ्यांना जर करू वाटत असेल तर ते करू शकतात. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये आणि महत्त्वाच्या माहितीमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.